मी Yogesh संजय महाडिक, 19 ब चा उमेदवार. पंचशील नगर, साठे नगर हा परिसर बघा, इथं ड्रेनेज लाईन तुंबलेले आहे, तरी पण इकडे दुर्लक्ष करतात. आणि शोरूम पशी समजा ड्रेनेज लाईन तुंबली, काय झालं तर तिथलं सुशोभीकरण करतात. एवढा तिथं रस्ता काच सारखा आहे. आणि बघा आमच्या इकडचा विभाग पंचशील नगरमधला. आणखीन आम्ही एक 50 वर्ष झालं आम्ही इथंच राहतोय अतिक्रमणमध्ये. आतापर्यंत ही नदी बघा, नदीमध्ये सुद्धा गटराचं पाणी सोडलेलं आहे. सारखी लोक इथं आजारी बिजारी पडतात, तरी पण इकडं काय दुर्लक्ष केलेलं जातं. आणि इकडं आमच्या कसबा विभागाचा गटनेता नगर अध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. आज 50 वर्ष झालं त्यांनी आमच्या वस्तीकडे लक्ष दिलं नाही. इकडं काय ते विकास करणार? आणि प्रत्येक बारीला आयात उमेदवार इकडं आणतात. गेल्या बारीला सुद्धा तुर्मिन सय्यद हे उमेदवार समर्थनगरमध्ये राहिला आणि सगळ्यात जास्त मतदान होतं पंचशील नगर, साठेनगर, एकता नगर, लहुजी नगर. प्रत्येक बारीला आमच्या इकडच्या उमेदवारांवर अन्याय होतो. बाहेरचा उमेदवार देतो तो काही इकडे परत काम करत नाही. आता सुद्धा तीच कंडिशन झाली. आज सुनील सस्ते हा फुलाच्या पड्याखालचा उमेदवार आहे, तिकडे 1792 मत आहेत आणि इकडं 3600 मतदान आहे, तरी पण इकडचा उमेदवार नाही. प्रत्येक बारीला असाच अन्याय कसब्यावाल्यांवर चाल. आणि कसब्याचा गटनेता हा प्रत्येक बारीला बाहेरचा उमेदवार आणतो आणि काय म्हणतो, पक्षाला बघून मतदान द्या. हा, कवर पक्षाला मतदान द्यायचं. आता मी स्वतः प्रभाग क्रमांक 19 मधून उमेदवार आहे. भारतीय युवा पॅंथर संघटनेतर्फे मी उभा राहिलेलो आहे. मला मतदान केलं, मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं तर मी पंचशील नगर, साठे नगर इथले घरकुल योजना परत नियमित करीन. आज 50 वर्ष झालं काय नाही दिलं. कसबा म्हणलं की सातवं बघितलं जातं. आज सातवांनी कसब्यासाठी काहीच केलेलं नाही. प्रत्येक बारीला बाहेरचा उमेदवार आणायचा, ते अल्ताफ सय्यद हा कुठला उमेदवार समर्थनगरचा. अहो, किती दिवस आमच्या तुम्ही अन्याय करणार? हा बस झालं. त्यांनी पतसंस्था, तो भ्रष्टाचार, प्रत्येक म्हणजे उमेदवार भ्रष्टाचार आहे राष्ट्रवादीचा, त्याचं काही काम काहीच नाही. म्हणून मी यंदा भारतीय युवा पॅंथरतर्फे मी उभा राहिलेलो आहे स्वतः. मला मतदान करा, माझं चिन्ह आहे नारळ. मी निवडून आल्यानंतर पंचशील नगर, साठे नगरमधले घरकुल योजनेचं काम मी 1 ते 1.5 वर्षातच मी काम मार्गी लावी. ही माझ्या आयुष्यात आज 50 वर्ष झालं आपल्या अन्याय झालेला आहे, ह्याला कुठंतरी वाचा फोडावा म्हणून मी उभा राहिलेलो आहे. माझं चिन्ह आहे नारळ, मला बहुमताने निवडून द्या. मी ही जनतेला कळकळीची विनंती करतो.